रोहित पाटील गटाला बिनशर्त पाठिंबा Mahadev Patil. सांगलीच्या तासगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्ष पदासाठी डावलल्याने नाराज राजकीय व्यक्तींकडून अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. या निमित्ताने काँग्रेस पक्षाचे तासगाव तालुका अध्यक्ष Mahadev Patil यांनी आज आपली भूमिका स्पष्ट केली असून त्यांनी रोहित पाटील गटाला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. पाहूया यावेळी ते काय म्हणाले ते. Maharashtra wedh News bureau report, Tasgaon.
आपला तासगाव शहराचा जो बायपास आहे, बाहेरनं जाणारा बायपास गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तो बायपास का रखडला? त्या बायपासला मंजुरी मिळून त्याचे जवळजवळ चौऱ्याऐंशी का त्र्याऐंशी कोटी मंजूर होऊन सुद्धा दीड दोन वर्ष झाली, पैशाला मंजुरी मिळून सुद्धा. मात्र ते पैसे द्यायचं काम, जमिनी तिथल्या अधिग्रहण करून घ्यायचं आणि त्यांना पैसे द्यायचं जे काम आहे ते मात्र सातत्यानं पेंडिंग पडलं. तर ते का पडलं? त्याच्या बाबतीत मी तुम्हाला जी उतार आता टाकले आहेत, फक्त एकट्या बाबासाहेब कृष्णा पाटील नावावर माझ्या हातात आत्ता सोळा उतार आहे त्या बायपासच्या भोवतीचे, आणि सगळे तुमच्या व्हॉट्सअपला मी टाकलेले की सोळाच्या सोळा मी सगळ्यांना मार्किंग करून ठेवलेले आहेत बघा. की सगळ्यावर बाबासाहेब कृष्णा पाटील. हे सोळा उतारे आत्ता एका दिवसात मला मिळालेले आहेत. अजून किती शहराच्या भोवताली आहेत मला माहिती नाही. एवढ्या प्रचंड प्रमाणात ही उतारे आल्यानंतर पैसे द्यायचं का थांबलं?
क्षेत्र क्षेत्र किती आहे ती सोळा उतार्यात?
आता हे सगळंच काढलेलं नाही मी. एकर, दोन एकर, पाच एकर, दहा गुंठ, वीस गुंठ, पन्नास गुंठ, सगळं सगळ्या प्रकारचं क्षेत्र आहे यामध्ये.
मग किती क्षेत्र आहे ते कळालं तर त्याचं व्हॅल्युएशन म्हणजे किती कोटी रुपयाची जमीन आहे असं आम्हाला पाहिजे.
तसं नक्कीच आकडे सांगता येणार नाही, पण पण दहावीस कोटीच्या पुढं, किमान दहावीस कोटीच्या पुढचे उतारे असतील.
त्यांच्याकडे पाहिजे की नाही? त्यांनी टाकलेलं आहे, त्यांच्याकडे पाहिजे. हां हां, मग ते आकडा सांगा हो तसा आम्हाला.
हां, अंदाजे त्याचा आपण काढा. व्हॅल्युएशन शेवटी कसं आहे, बाजार व्हॅल्युएशन वेगळं, शासकीय वेगळं राहतंय. तर हे रस्ता का थांबवला हिने? तर खासदार आणि जो आता नगराध्यक्ष होऊ घातलेला माजी खासदार आणि नगराध्यक्ष होऊ घातलेल्या उमेदवारानं या बायपासचे जास्तीत जास्त जागा खरेदी करायच्या पहिल्यांदा आणि मग बायपास चालू करायचा, हा घाट त्यांनी घातलेला आहे, त्याचा हा पुरावा आहे.
माझी
म्हणजे जमिनी खरेदी करायच्या कवडीमोल रेटनं, रस्ता नाही अडवायचं, जमिनी खरेदी घ्यायच्या आणि जमिनी खरेदी घेतल्यानंतर हा रस्ता होणार. रस्ता झाला की हेच दहा वीस पट किमतीनं या जमिनी विकायच्या आहेत त्यांना.
पाच पाचच मिनटं वेळ द्या मला, पाचच मिनटं, पाच मिनटं वेळ द्या.
म्हणून मी तुम्हाला परवा दिवशी आपण लँड माफिया, पण त्या माझ्या हातात पुरावे नव्हते, पण माझ्याकडे खात्रीशीर माहिती होती, तर तिचे पुरावे आज मी तुम्हाला देतोय. म्हणून हा बायपास इतक्या दिवस रखडला गेलेला आहे, हा मुद्दा. आता त्याच भागामध्ये बायपासच्या तासगावच्या सिद्धेश्वर देवस्थान आहे, त्या देवस्थानच्या जमिनीचे प्लॉट पाडले गेलेत, यांनी एक करणं त्याच्यावरच्या बऱ्याच प्रक्रिया पुढे गेल्या.
पाच पाच मिनटं मला वेळ द्या, पाच मिनटं बाहेर येऊन फोन करतो, पाच मिनटं वेळ.
आपलं हटकेश्वर देवस्थान आहे, त्या हटकेश्वर देवस्थानाच्या जमिनीत सुद्धा कुणी लुटल्या?
आपल्या इथलं पीर देवस्थान मुस्लिम समाजाचं जी हे आहे त्या जागा असतील, अशा अनेक देवस्थानच्या जागा स्वामी म्हणून आपल्या बायपासच्या वरच्या बाजूला दहा दहा एकराच्या वीस वीस एकराचे प्लॉट आहे स्वामींचे म्हणून, तर या सुद्धा सगळ्या देवस्थानच्या जमिनी आहेत. या सगळ्या जमिनी लुटायचं काम माजी खासदार संजय पाटील आणि त्यांची ही जी टोळी आहे तासगावातली, या टोळीनं चालू केलेलं आहे. आणि ते रोखायसाठी आम्ही आज या ठिकाणी ही जी पत्रकार परिषद बोललेली आहे, आमच्या शहरातले सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत, तिथं गजानन काका आहेत, आमचे अमोल सूर्यवंशी आहेत, अजय पवार आमचे माजी नगराध्यक्ष आहेत, रवी शेठ आहेत आमचे जिल्हा उपाध्यक्ष, बाळासाहेब पाटील आमचे आहेत, अरुणदादा आहेत, इथं महेश पाटील आमचे आहेत, या सगळ्यांच्या साक्षीने इथं बबलू आहे आमचा, शहरातले आमचे आणि आमच्या भागातले सगळे प्रमुख काँग्रेसचे जे नेते आहेत ते सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
पाच पाच मिनटं थांबा, मी करतो आणि फोन करतो. पाचच मिनटं. पाच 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 मिनटं पाच मिनटं पाच मिनटं पाच मिनटं.
आम्ही सगळ्यांच्या वतीनं आमदार रोहितदादा पाटील यांच्या जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना, सावंत वहिनींना पाठिंबा द्यायसाठी आजची प्रेस बोलवली आहे. आणि आम्ही त्या सावंत वहिनींना बिनशर्त काँग्रेसचा पाठिंबा, आमच्या सगळ्या गटाचा पाठिंबा आज या ठिकाणी देतोय. दोन मिनिटं बाजूला. आता या व्यतिरिक्त शहरामध्ये भ्रष्टाचाराच्या आणि मागं मी सुद्धा जे भुयारी गटर आहेत त्याच्यामध्ये जे कोट्यवधी रुपयाच्या भानगडी झाल्या, आम्ही सातत्यानं ते रस्ते अडवले, रस्ते बंद पडले, ते गटरीचं कामं बंद पडायचं काम मी त्या त्यावेळेला केलेलंच आहे पाठीमागं, त्यामध्ये सुद्धा प्रचंड भानगडी झाल्या. मला खास करून आणखी एक विषय विषय सांगायचा आहे की तासगाव शहरात असलेलं एक नगर वाचनालय आहे. त्या नगर वाचनालय मी पंच्याण्णवला नगरसेवक असताना त्यावेळेला नगरपालिकेकडे वाचनालयासाठीचा जो निधी असतो तो चाळीस हजाराच्या आसपास, पस्तीस हजाराच्या आसपास वकील साहेब असायचा. तर त्या पस्तीस हजारामधलं किंवा चाळीस हजारामधलं बाळासाहेब जामदार माझ्या विरोधात नगराध्यक्ष असायचा, मी बरोबर विरोधी पक्ष नेता होतो, पण आम्ही एकत्रित येऊन तो निधी आम्ही नगर वाचनालयाला पंचवीस हजार द्यायचा. आम्ही त्यावेळेला पंच्याण्णव ते दोन हजार रेकॉर्ड काढला तुम्हाला तर नगरमध्ये लक्षात येईल, नगर वाचनालयाला पंचवीस हजार आणि राहिलेल्या दहा हजार पंधरा हजारात बाकी सगळी शहरातली वाचनालय असा निधी वाटप करायचं. कारण मोफत शहरातले आपल्या जे गरीब तरुण विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ते वाचनालय अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कित्येक वर्षापासून करतंय. ते वाचनालय कसं बंद पडलं, कुणामुळे बंद पडलं? त्या वाचनालयामध्ये काम करणारी आमची एक भगिनी, तिचा दोन वर्षाचा शासनाकडून आलेला पगार कुणाच्या घरातला द्यायचा नव्हता, ब वर्ग वाचनालय काहीतरी आहे ते, त्या वाचनालयात शासनाकडून आलेला जो पगार आहे तो सुद्धा दोन वर्षे दिलेला नाही, अडवून ठेवला. तिला राजीनामा द्यायला घरात बसायला लावलं, काम बंद करायला लावलं. ते कशासाठी केलं ते सुद्धा जरा तपासण्याची आवश्यकता आहे. कुणाला घ्यायचं होतं, काय भानगडी होत्या, मी आता खालच्या पातळीवर जाऊन माझा स्वभाव नाही बोलायचा, पण का वाचनालय बंद पडले ते तासगावकरांनी जरा माहिती घ्यावी म्हणजे कळेल.
आणि अशा लँड माफिया आणि अशा चारित्र्यहीन माणसाला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही. त्याला विरोध करण्यासाठी आणि रोहितदादांचा जो उमेदवार उमेदवार आहे सावंत वहिनी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आजची ही प्रेस आहे.
तुमचा पाठिंबा फक्त सावंत वहिनींना आहे का राष्ट्रवादी काँग्रेसचे बाकीचे उमेदवार आहेत प्रभागामध्ये,
राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच सगळ्याच उमेदवारांना आहे. सावंत वहिनी म्हणजे त्यांच्या टीमला आलाच की खाली, तुम्ही हे टीमलाच त्यांच्या आलाच की, रोहितदादांना पाठिंबा म्हणजे त्यांना आलाच की सगळा,
त्यांचे सर्व जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासह?
सगळ्या उमेदवार.